जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही.
हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, त्यांनी आधी ट्रेनर पाहावा आणि मग जिममध्ये जावं. याशिवाय त्यांनी जिममध्ये न जाताच घरीच योगा करावा, अशा प्रकारचा अनाहूत सल्ला हा गोपीचंद पडळकर या बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजपच्या नेत्यानं दिलाय. जतमधून विधानसभेचे आमदार आहेत, त्यापूर्वी विधान परिषदेचे आमदार होते, पण सातत्यानं पातळी सोडून आणि स्वतःच्या क्षेत्राच्या बाहेर आणि वादग्रस्त वक्तव्य करत महाराष्ट्राच्या राजकारणाला ते कीड लावू पाहतायत, असंच त्यांच्या वागण्यावरून आणि बेताल वर्तनावरून सातत्यानं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुणाचाही मुलाहिजा ठेवत नाही. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मांडणी करत असताना मुस्लिम आणि हिंदू या दोन धर्मामध्ये दुही कशी पसरेल, विष कसं पेरलं जाईल याचा सातत्यानं ते प्रयत्न करतायत. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तरुण मुलींनी जिममध्ये जाऊ नये, जिममध्ये आधी ट्रेनर पाहावा आणि हा ट्रेनर पाहिल्यानंतरच तुम्ही विचार करा, असा सल्ला देऊन ते थांबत नाही. ते थेट म्हणतात की जिममध्ये जाऊ नका, त्यापेक्षा घरीच योगा करा. यावर अत्यंत महाराष्ट्रामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यावर अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा या त्यांच्या वक्तव्यावरून त्यांना चांगलं झापलेलं आहे. अर्थात गोपीचंद पडळकर हे कुणालाही न आवरणारे भाजपचे आमदार आणि नेते आहेत, हे आता उभ्या महाराष्ट्राला कळून चुकले. यापूर्वी जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्रातले माजी मंत्री, मोठे नेते, अत्यंत संयमितपणे आपली मांडणी विधिमंडळात करताना महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना पाहिलेलं आहे आणि ते सुद्धा या सभागृहाचे वरिष्ठ नेते आहेत, सदस्य आहेत, तरी सुद्धा त्यांच्या संदर्भात खालच्या पातळीवर त्यांनी टीका केली. ही टीका करत असताना त्यांनी त्यांच्या ज्येष्ठत्वाचा अजिबात मुलाहिजा बाळगला नाही. हे सगळं करत असताना शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली, मुख्यमंत्र्यांना फोन सुद्धा केला आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या गोपीचंद पडळकर नामक भाजपच्या नेत्याला चांगली तंबी दिली आणि अशा प्रकारचं वक्तव्य करू नये असं त्यांनी जाहीर विधानही केलं. त्यानंतर सुद्धा जयंत पाटलांच्या संदर्भामध्ये त्यांनी आपले वादग्रस्त वक्तव्य, भाषेचा स्तर सोडून करणारी वक्तव्य ही आपण पाहिलेली आहे.
आता नवनवी विधानं सातत्यानं करतायत, हिंदू आक्रोश मोर्चा काढतायत, कधी वेगवेगळ्या प्रसंगावरून जे मोर्चे काढले जातात त्यात हिंदुत्वाची आक्रमक मांडणी करताना आपण पाहतोय. अहिल्यानगरच्या मागच्या महिन्यातल्या सगळ्याच वादग्रस्त प्रसंगामध्ये सुद्धा त्यांनी चिथावणीखोर भाषणं केली. संग्राम जगतापाच्या संदर्भात तर त्यांनी थेट म्हटलं की संग्राम बाबू जगताप, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काळजी करू नका. महायुतीच्या या सगळ्या राजकारणामध्ये भाजपचे नेते हे संग्राम जगतापांच्या पाठीशी असताना आपल्याला पाहायला मिळाले. आणि मुळात संग्राम जगताप जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत, आमदार आहेत अहिल्यानगरमधले, त्यांचे मात्र कान टोचण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केले. अजित पवार यांनी जाहीररित्या म्हटलं की त्यांना समजावण्याचा आम्ही प्रयत्न केला, आपल्या भाषेवर संयम ठेवा, बोलण्याला आवर घाला असं म्हणून सुद्धा ते सातत्यानं ऐकत नाही अशी जाहीर कबुली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वोच्च महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला म्हणजे अजित पवार यांना द्यावी लागली. आणि याच अजित पवारांनी गोपीचंद पडळकर यांना सुद्धा सल्ला दिला की त्यांनी आवर घालायला पाहिजे, त्यांना भाजपच्या नेत्यांनी आवर घालायला पाहिजे. म्हणजे थेट भाजपचा महायुतीतला मुद्दा असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीच त्यांना आवर घालायला पाहिजे अशी थेट भूमिका अजित पवारांनी सुद्धा महाराष्ट्रात मांडलेली आपण पाहिलेली आहे. तरी सुद्धा जिममध्ये जाऊ नका, घरीच योगा करा हे सांगण्याचा प्रयत्न जेव्हा गोपीचंद पडळकर यांनी केला तेव्हा महाराष्ट्रातल्या मुलींनी वेगवेगळ्या टीव्ही चॅनल्सला ज्या काही प्रतिक्रिया दिल्या त्यात आपल्या स्वतंत्र भूमिका मांडलेल्या आहेत, त्या कुठेही गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याशी सहमत नाही. महाराष्ट्रामध्ये लव जिहाद, लँड जिहाद हा मुद्दा भाजपनं तापवला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा भाजपनं त्यांना हा अजेंडा दिलाय का, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर चिथावणीखोर भाषण करणं, वादग्रस्त वक्तव्य करणं, जेणेकरून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती हिंदू मतं हे एकवटतील, यामागे त्यांचं असं काही राजकारण आहे का, अशी शंका घ्यायला पुरेसा वाव आहे. याचं कारण असं की नितेश राणे जसे वादग्रस्त वक्तव्य विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये करायचे आणि त्याचा त्यांना फायदाही झाल्याचं पाहिलं. योगी सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बटेंगे तो कटेंगे असा त्यांनी थेट वक्तव्य करून राजकारणाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला होता. मुख्यमंत्र्यांनीही एक आक्रमक भूमिका घेतल्याचं त्यावेळी आपण पाहिलं होतं. पण नंतरच्या काळामध्ये नितेश राणे यांना सांभाळून वक्तव्य करण्याचा इशारा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला. याशिवाय गोपीचंद पडळकर त्याच मार्गावर चालत असताना त्यांनी सुद्धा त्यांना तंबी देण्याचा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा गोपीचंद पडळकर हे अजिबात जुमानायला कुणालाही तयार नाही. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे वर्सेस आशिष शेलार जे मंत्री आहेत, संजय राऊत वर्सेस नवनाथ बन हे सातत्यानं आपल्याला एकमेकांच्या विरोधामध्ये आपली भूमिका मांडताना दिसतात, वक्तव्य करतात, पण कुणीही खालची पातळी गाठत नाही. भाषेचा स्तर हा त्यांच्या बोलण्यातनं खालावताना आपल्याला पाहायला मिळत नाही. भाजपचे अनेक मंत्री आणि नेते आहेत जे अत्यंत सभ्यपणे मांडणी करतात आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आणि मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सुसभ्य सुसंस्कृत नेते असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. राजकारणाच्या मैदानात कधी दुसऱ्या पक्षांवर निवडणुकीच्या काळामध्ये वार करताना कदाचित ते आक्रमक होत असतील, आक्रमक होतात सुद्धा, पण भाषेचा स्तर शरद पवारांनी कधी खाली जाऊ दिला नाही, विलासराव देशमुखांनी कधी खाली जाऊ दिला नाही, RR Patil, Gopinath Munde सुद्धा असभ्य भाषा कधी करत नव्हते. या महाराष्ट्रातले आणखी काही जाणकार नेते आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत काम करणारे, ते सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य करत नाही. वक्तव्य करताना त्याचे काय पडसाद उमटतील, समाजावर त्याचा काय परिणाम होईल, समाजामध्ये दुहीचं वातावरण तर तयार होणार नाही ना. आणि हिंदू मुस्लिम हे एकत्र नांदत असताना ख्रिश्चन आणि शीख धर्माचे सुद्धा लोक हे एकत्र नांदत असताना गुण्या गोविंदानं कुठे कुणाचं काही चुकलं कुठल्या धर्मातल्या लोकांना तर त्यांचे कान हे खेचले पाहिजे, त्यांच्यावर टीका झाली पाहिजे, त्यांच्या संदर्भामध्ये भूमिका ही पोलीस घेऊ शकतात, कारवाई करू शकतात. संविधानाप्रमाणे सगळं काही करण्याचं स्वातंत्र्य हे प्रशासनाला, पोलिसांना आहेच, ते त्यांनी बिनदिक्कतपणे हिमतीनं करावं, त्यात कुणी आडकाठी आणता कामा नये. पण रोजच्या आपल्या जगण्या मरण्यामध्ये उगाचच कारण नसताना असे प्रश्न उपस्थित करून जर <coughs> भाजपचे नेते असं काही करू पाहत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कठोर भूमिका घ्यावी लागेल, कारण गोपीचंद पडळकर यांच्या बेताल वक्तव्यावर समाजातून सुद्धा कडाडून टीका झाली आहे. नमस्कार, पुन्हा एकदा धन्यवाद तुमचे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर आम्हाला कळवा. याशिवाय इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा. यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सातत्यानं व्हिडिओचे मिळत राहील. खूप खूप धन्यवाद.